नमस्कार मंडळी, मी आरती आर्यन रेसिपी आर्यन लाईफस्टाईलमध्ये आपले मनापासून असे स्वागत करते व दुसरा श्रावण सोमवारच्या सगळ्यांना मनापासून अगदी शुभेच्छा देते. व आज श्रावण सोमवार आहे दुसरा, त्यामुळे मीही शाबू खाऊन जर कंटाळा आला असेल तर बनवा असे झटपट असे गोड आंबट चवीचे उपवासाचे आप्पे. चला तर मग आता मी एक बाऊल शाबू घेऊन चांगली स्वच्छ धुवून भिजू घातलेले आहे. एक 5-10 मिनटासाठी त्याला असं मी भिजू घालणार आहे. बघा, मुलांचाही आज उपवासच आहे म्हणायचं, कारण की असे काही पदार्थ करायचे असले की मुलांचाही उपवासच असतो आज. मग म्हटलं चला तर मग करणारच आहे तर तुमच्याबरोबरही शेअर करू. त्याच्यासाठी एक बाऊल साबुदाणा चांगला भिजलेला आहे बघा. 2 बटाटो उकडून घेतलेले आहेत, एक वाटी दही, एक वाटी शेंगदाण्याचं कूट व चिली फ्लेक्स घालणार आहे मी. ओली मिरची नाही वापरत मी, कारण की माझ्या मुलग्याला मधीच असं मिरची लागली की ते म्हणतो की तिखट आहे, म्हणून मी चिली फ्लेक्सच वापरते जर त्याला खायला द्यायचे असेल तर. आणि आम्ही जर खाणार असलो तर मग मी ओली मिरची वापरते. चला तर मग आता आपण एक बाऊल शेंगदाणा आपला चांगला भिजलेला आहे तो मी एका भांड्यामध्ये काढून घेते बघा. त्याच्यामध्येच हा बटाटा किसलेला आहे तोही घालून घेते. त्याच्यामध्येच एक बाऊल दही, ताजे दही आहे, फ्रेश दही आहे, आंबट नाही आहे जास्त. त्याच्यामध्येच बारीक केलेला शेंगदाणा आणि हे चिली फ्लेक्स घालून घेऊन त्याच्यामध्ये चवीपुरते मीठ, बघा मीठ ही चवीपुरते घालायचे आहे. त्याच्यामध्येच साखर ही चवीपुरती घालून एक आंबटसर गोड चवीसाठी मी अर्धा लिंबूही त्याच्यामध्ये पिळून घेऊन चांगला असा हाताने मिक्स करून घ्यायचं बघा. पूर्ण एकजीव करून घ्यायचं, लागेल तसे थोडे पाणी घालून मिक्स करून घ्यायचे. आता बघा मी मिक्स करून एक 5-10 मिनटासाठी असंच शाबू भिजत ठेवणार आहे बघा. आता आपलं मिश्रण हे चांगलं असं मिक्स झालेलं आहे. चला तर मग आता आपण त्याचेच आप्पे करून घेऊ. मुलेही आज सकाळची शाळा असल्यामुळे आलेले आहेत. म्हटलं चला तर मग गरमागरम मुलांनाही करून द्यायला होतात, म्हणून मी आधी भिजत घातलं होतं एक 5-10 मिनटं. आता बघा मी आप्पेही आप्पेपात्रात सोडून घेतलेले आहेत आणि आता हेच असं परतून घेते. आधी मधला भागच परतून घ्यायचा, कारण की मधला भाग हा जास्त मध्ये जाळ लागल्यामुळे थोडासा करपल्यासारखा होतो, म्हणून आधी आपण मधलेच परतून घ्यायचे बघा. आता मी सगळे आप्पेही परतून घेतलेले आहे आणि आप्पे शिजलेलेही आता आप्पे चांगले आहेत बघा. आता मी एका ताटामध्ये काढून घेते बघा. आपले आप्पेही चांगले छान वरून क्रिस्पी व आतून मऊ असे झालेले आहेत. दह्याबरोबर खाण्यासाठी मी मुलांना दिलेले आहेत. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दाबा.